लाडक्या बहिणींना ऑगस्टचे पंधराशे रुपये कधी मिळणार? लाडकी बहीण योजना. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या जुलै महिन्याचे पंधराशे रुपये महिलांना रक्षाबंधनपूर्वी देण्यात आले होते. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना तेरा हप्त्याचे पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा करण्यात आले आहेत. ऑगस्ट महिन्याचे पंधराशे रुपये कधी मिळणार याकडे लाडक्या बहिणींचं लक्ष लागलं आहे. महायुती सरकारने जुलै दोन हजार चोवीसमध्ये मा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली होती. त्या योजनेनुसार पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जातात. राज्य सरकारने गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर सरकार अधिकारी कर्मचारी यांना ऑगस्ट महिन्याचा पगार पाच दिवस अगोदर देण्याचा निर्णय घेतला आहे. आता लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचे पंधराशे रुपये कधी मिळणार याकडे पात्र लाभार्थ्यांचा लक्ष लागला आहे. गणेशोत्सवाच्या काळात आर्थिक अडचणींचा सामना करावा लागू नये यासाठी त्यांचे ऑगस्टचे वेतन सव्वीस ऑगस्ट रोजी देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. राज्य सरकारने शासन निर्णय काढून एक सप्टेंबर रोजी होणारे कर्मचारी व अधिकाऱ्यांचे वेतन सव्वीस ऑगस्ट रोजी देण्यास सरकारकडून मान्यता देण्यात आली आहे. जिल्हा परिषद मान्यताप्राप्त व अनुदानप्राप्त शैक्षणिक संस्था, विद्यापीठे, कृषी विद्यापीठे व त्यांच्या संलग्न अशासकीय महाविद्यालयांचा अधिकारी व कर्मचारी तसेच निवृत्त वेतनधारकास कुटुंब, निवृत्त वेतनधारकही यांनाही हा निर्णय लागू करणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सुरुवात झाल्यानंतर सुरू झालेल्या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात लाडक्या बहिणींना त्या महिन्याचे पंधराशे रुपये दिले जायचे. गेल्या काही महिन्यापासून त्यामध्ये बदल झालेला दिसून येतोय. जुलै दोन हजार पंचवीस महिन्याच्या हप्त्याची रक्कम लाडक्या बहिणींना रक्षाबंधनच्या पूर्वीच देण्यात आले होते. आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याची प्रतीक्षा लागली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या नियमानुसार एका कुटुंबातील दोन महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. काही ठिकाणी एकाच कुटुंबातील तीन महिलांना या योजनेचा लाभ घेतल्याचं समोर आलं आहे. अंगणवाडी सेविकाकडून गृहचौकशी करून एका कुटुंबातील लाभ घेणाऱ्या तीन महिलांपैकी एका महिलेचे नाव कमी करण्याची प्रक्रिया करण्यात येणार आहे. दुसरीकडे महिला व बालविकास विभागानं दिलेल्या माहितीनुसार ग्रामविकास विभागाने जिल्हा परिषदेच्या सेवेत असलेल्या काही महिला कर्मचाऱ्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्याचा त्यासंदर्भातील चौकशी आणि कारवाई संदर्भातील प्रक्रिया सुरू केली आहे. सर्व पार्श्वभूमीवर लाडक्या बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार याकडे लक्ष लागलं आहे.